कामाच्या धावपळीतून एक ब्रेक हवा म्हणून ठरवलं की या धार्मिक स्थळांना भेट द्यायची आणि सकाळी लवकर गाडीवर निघालो आणि पहिल्यांदा पळसदरी श्री स्वामी समर्थ मठात गेलो. आजूबाजूला घनदाट जंगल, डोंगराळ डोंगराचं सुंदर दृश्य. ही जागा म्हणजे निसर्गाच्या कुशीत एकदम छोटं स्वर्ग. गाभाऱ्यात पहिल्यांदा स्वामी समर्थाच्या मठात पोहोचलो तेव्हा गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा जाणवली आणि शांत बसलो म्हण मठात, जणू स्वामी स्वतः आशीर्वाद देत आहेत. आता स्वामींच्या महारा मठात आम्ही प्रवेश करत आहोत. तर बघा किती म्हणजे निसर्गरम्य डोंगराच्या परिसरात हा मठ आहे. विराज येथे पाय तिथे पाय स्वच्छ धुवून आत मठात प्रवेश करावा लागतो अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आम्ही आतमध्ये गेलो स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. गाडीवर ही निसर्गरम्य ट्रिप होती आमची. खूप म्हणजे भारी वाटलं प्रवास करून गाडीवर, म्हणजे एक फॅमिली टाईम आणि आध्यात्मिक. हे बघा स्वामी महाराजांच्या मठात आम्ही मग दर्शन घेतल्यानंतर शांत तिथे पाच दहा मिनटं बसलो आरामात, जसं काय स्वामी स्वतः आशीर्वाद देत आहेत असं वाटत होतं. बघा किती म्हणजे भक्तिमय वातावरण वाटतं आहे तिथं, खूपच छान वाटत आहे. अशा प्रकारे आम्ही स्वामी समर्थांच्या मठात गेलो आणि आता तिथून मग नंतर स्वामी समर्थांच्या मठात गेल्यानंतर तिथं विराज काय शांत बसत नाही, त्याची मस्ती चालूच असते. त्यानंतर तिथून आम्ही हा स्वामी महाराजांच्या तिथलाच एक भाग आहे, तिथे काम चालू होतं त्याच्यामुळे असे गेट लागलेले आहेत. ही बघा स्वामी समर्थांची मूर्ती. आणि आता आम्ही तिथून निघालो नंतर पुढच्या प्रवासाला, पुढे म्हणजे महाड येथे. तिथून निघालो महाड, पळसदरीहून थेट महाडमध्ये पोचलो. हे एक खूप महत्त्वपूर्ण ठिकाण आहे, कारण हे एक अष्टविनायकांपैकी एक श्री वरद विनायक आहे. हे बघा निसर्गरम्य वातावरण किती म्हणजे एकदम <clears throat> हिरवळ दिसते आहे आणि डोंगराळ भाग आहे, त्याच्यामुळं एकदम मनाला एक प्रकारचं शांती समाधान लाभतं आहे. तर इथून आम्ही पळसदरीहून निघालो आणि महाडला जाण्यास मेन रस्ता आहे. हे बघा आम्ही इथून प्रवेश करत आहोत महाडचा गणपती वरद विनायक आणि इथं आम्ही आत पोचलो आहोत. तर मंदिर अगदी साधं पण भव्य पेशवेकालीन वास्तुकला. गणपतीची स्वयंभू मूर्ती पाहिल्यावर मन एकदम प्रसन्न झालं. वरद विनायक म्हणजे भक्तांच्या इच्छा पूर्ण करा करणारा गणपती असं ओळखलं जातं. म्हणजे शांतपणे तिथे आम्ही बाप्पांजवळ बसलो आणि बाप्पांचे दर्शन मनाला खूप आनंदी करणारं होतं, आत्मविश्वास मिळाल्यासारखं होतं. हे आम्ही तिथे बाप्पांसाठी ताट घेत होतो, नारळ आणि हार वगैरे सगळं घेत होतो. परंतु तिथे आत मंदिरात गेल्यानंतर शूटिंगसाठी परवानगी नव्हती किंवा फोटो वगैरे काढण्यासाठी अजिबातच परवानगी नव्हती. हे बघा, मेन प्रवेश करतो तिथून वरद विनायकाच्या मंदिरात. हे गावदेवीचं मंदिर आहे तिथे एक, आणि हा अष्टविनायकापैकी एक क्षेत्र आहे वरद विनायक. आता आम्ही इथून आतमध्ये मंदिरात निघालो आहोत. तर परंतु तिथं आतमध्ये फोटो वगैरे काढण्यास पूर्णपणे मनाई होती, त्याच्यामुळे थोडा जरी फोन हातात घेतला तरी सगळे तिथं ओरडत होते. तरी पण आम्ही तिथे आत गेलो आणि थोडा मी प्रयत्न केला होता शूटिंग करण्यासाठी, पण नाही, शक्यतो तिथे करू देत नाहीत. आणि हा महाडमधील गणपती आहे. हे आम्ही आता आतमध्ये प्रवेशद्वार आहे, इथून प्रवेश केला जातो. खूप म्हणजे एवढं प्रसन्न वातावरण होतं तिथं, खूपच सांगूच शकत नाही आपण. त्याच्यामुळे हे बघा, आता नंतर इथं काही शूटिंग करता आली नाही, कारण तिथे स्पष्ट बोर्ड लावलेले होते, इथे फोटो काढू नये असे, त्याच्यामुळे मी थोडंसं काढलं. हे मंदिरात दर्शन घेतल्यानंतर मागे दत्त मंदिर होतं एक, तिथे आम्ही दर्शनासाठी गेलो होतो. समोरच दिसतं आहे बघा. आणि हा अष्टविनायकाचे म्हणजे जे आपले आठ गणपती आहेत त्यांचा नकाशा दिला होता. आणि तिथेच मंदिराच्या पाठीमागे ह्या तलाव आहे, इथे हातपाय धुण्यासाठी, परंतु अलाउड नाही आहे. फक्त तो बघा किती निसर्गरम्य वातावरण आहे इथे. खूपच म्हणजे मनाला एवढं शांतता वाटत होती. नंतर आम्ही मग तिथून निघालो आणि गोळा खाल्ला तिथं मुलांनी थोडंसं गोळा खाऊन मग काही एखाद्या दिवशी ट्रिप असल्यानंतर चालतं, थंडीचं वातावरण असो अगर काय. मग तिथून निघालो आम्ही आणि नंतर थेट पोचलो ते नढाळ येथील पंचायतन मंदिर आहे हे. इथे आलो आम्ही. इथे खूपच निसर्गरम्य वातावरण आहे. इथे आपल्याला पाच देवतांची मंदिरं भेटतात, मुख्य देवतांची गणपती, शिव, विष्णू, सूर्य व देवी अशा प्रकारे आपल्याला इथे आत हे प्रवेशद्वार आहे, इथून आपण आतमध्ये जाऊ शकतो. तर खूपच सुंदर विलोभनीय निसर्गरम्य वातावरण आहे इथेही. हे बघा, हे प्रवेशद्वार आहे, इथून आतमध्ये जायला येतं आपल्याला. तर इथं फोटो काढणं चालू आहे विराजचं आणि विराजच्या बाबांचं. मस्त म्हणजे एकदम. हे बघा, इथून पाचच्या पाच शिखरे म्हणजे एका ह्याच्यात लाईनमध्ये दिसतात, म्हणजे एवढं कला कला त्याची व्यवस्थित केली आहे ना स्थापना. हे बघा, हे मंदिरं आहेत. नंतर इथं आम्ही थोडंसं बसलो. हे बघा, विराजची कशी मस्ती चालू आहे, फोटो काढत आहे दीदीचा, तर पुढे येऊन डान्स करतो आहे, मस्ती करतो. बघा बघा किती म्हणजे नैसर्गिक निसर्गरम्य वातावरण आहे एकदम डोंगराच्या कुशीत, म्हणजे महाबळेश्वरसारखंच थोडासा व्ह्यू वाटतो इथं. एकदम छान मूड फ्रेश होतो. अशा प्रकारे म्हणजे सगळीकडे फिरून मुलांनी इथं थोडंफार खेळले, आम्ही पण बसलो जरासं, म्हणजे एकदम मस्त वातावरण आहे इथं. कधी तुम्हालाही यायचं असेल तर नक्की इथं भेट द्या, कारण एकदम फ्रीमध्ये सगळे, इथं तिकीट नाही काय नाही. मुलांचं मग इथं मस्ती चालू होती, दंगा मस्ती डान्स सगळं काही चालू होतं. मुलींना अशा प्रकारे इथं चालू होतं मुलीचंही. त्यानंतर अशा प्रकारे आमचा सगळा प्रवास झाला. शेवट मग थोडंसं भूक लागल्यानंतर डोसा इडली खाल्ला आणि नंतर आलो आम्ही परतीच्या प्रवासाला. हे बघा, हे कर्जतचं प्रवेशद्वार.